नमस्कार. असरगंध या माझ्या कविता संग्रहातून एक कविता सादर करतोय. शीर्षक आहे राहून गेलेले काही. मला आवडत नाही म्हणून तिने केसात गजरा घातला नाही. मला आवडत नाही म्हणून तिने केसात गजरा घातला नाही. मला वेड्यालाही कधी घ्यायचा तो सुचला नाही. फुलमंडईतून जाताना पाहिले होते तिचे लखलखणारे डोळे. फुलमंडईतून जाताना पाहिले होते तिचे लखलखणारे डोळे. छोट्या गोष्टीतील सुखाचा अर्थ त्यावेळी मला उमगला नाही. संसाराचे गणित मांडताना प्रेयसीची बायको मग आई झाली. संसाराचे गणित मांडताना प्रेयसीची बायको मग आई झाली. घरात काही घेताना गजऱ्याचा विचार तिच्या मनास कधीच शिवला नाही. धुसफूस भांडण झाले कधी जरी, नमते घेतले तिने प्रत्येक वेळी. धुसफूस भांडण झाले कधी जरी, नमते घेतले तिने प्रत्येक वेळी. त्या निमित्तानेही मी गजरा तिच्या केसात कधी माळला नाही. चंदेरी झालर केसात आताशा, सौंदर्य नव्याने समजत आहे. चंदेरी झालर केसात आताशा, सौंदर्य नव्याने समजत आहे. मोगऱ्याची करुनी उधळण मी, केश संभार तिचा सजवत आहे. केश संभार तिचा सजवत आहे. धन्यवाद.